साताऱ्याच्या माण तालुक्यातील गोंदवलेपासून हाताच्या अंतरावर असलेले किरकसाल गाव आदर्श गाव म्हणून ओळखले जाते. परंतु याच गावातील केंद्र शासनाची जलजीवन मिशन योजना व सार्वजनिक गटर लाईनचे काम एकाच चारीमधून केले जात असल्याने किरकसालचा तरुण सोमवारी उपोषणाला बसणार असल्याचे निवेदन मान पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना प्राप्त झाले आहे. गटविकास अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रदोष विलास काटकर यांनी म्हटले आहे की किरकसाल या ठिकाणी राष्ट्रीय जलजीवन मिशन योजना व सार्वजनिक गटर पाईपलाईनचे काम सुरू असून दोन्ही कामे एकाच चारीमधून केली जात आहेत. जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून वाडी वस्तीवर स्वच्छ व पिण्यायोग्य पाणी मिळावे हा उद्देश असून गटर पाईपलाईनच्या खालच्या बाजूने जलजीवन मिशनच्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन गाडली आहे. यामुळे भविष्यात आरोग्याचा गंभीर प्रश्न उद्भवू शकतो. गटर पाईपलाईनच्या खाली जलजीवन मिशनची पाईपलाईन गाडली असल्याने पाईपलाईनमधून गटराचे पाणी गावाला प्यावे लागणार आहे. दोन्ही कामांचा ठेका वेगळा असूनही शासनाच्या पैशाचा गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न केला आहे. सदर काम गावातील बहुतांश ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर्ण झाले असून याबाबत आपणास दिनांक 22 जुलै रोजी पत्रव्यवहार करूनही आपण संबंधित ठेकेदारांवर कारवाई केली नाही. त्यामुळे संबंधित दोन्ही ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून ठेकेदाराला बिल अदा करण्यात येऊ नये यासाठी सोमवार दिनांक 28 जुलैपासून पंचायत समिती मानसमोर उपोषणास बसणार आहे. आदर्श गाव म्हणून ओळख असणाऱ्या किरकसालमधील विकास कामासंदर्भात उपोषणास बसणारे प्रदोष काटकर कदाचित पहिलेच व्यक्ती असल्याने जलजीवन मिशन योजना व गटर पाईपलाईनच्या विरोधातील उपोषणाची चर्चा तालुक्यात रंगली आहे. येत्या काळात दोन्ही ठेकेदारांसंदर्भात मान पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अथवा पाणी पुरवठा व बांधकाम विभागाचे प्रशासकीय अधिकारी काय कारवाईचा निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
प्रथमतः माझं नाव सांगतो मी. माझं नाव प्रदोष विलास काटकर, राहणार किरकसाल, तालुका मान, जिल्हा सातारा. आमची अशी मागणी आहे की हे जे गाव आहे ते आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं. या आदर्श गावामध्ये आदर्श घडण्यासारखंच काम झालं पाहिजे, अशी आमची पहिलीच मागणी आहे. आणि सध्या या गावामध्ये जलजीवन मिशनचं काम आणि जिल्हा परिषदमार्फत असणारं जे गटराचं जे काम आहे, ड्रेनेजचं जे काम आहे, ते दोन्ही कामं आमच्या गावामध्ये चालू आहेत. चालू असताना ते दोन्ही कामं एकाच चारीमधून काढण्याचं काम चालू आहे. आणि भविष्यामध्ये हे जे काम जे केलं जाते याच्यामुळे गटराची पाईप आणि जलजीवन मिशन योजनेचे जे पिण्याची जी पाण्याची जी पाईप आहे ह्या दोन्ही एकत्र असल्यामुळे उद्या गटराची पाईप डॅमेज होणार, तिचं नुकसान होईल काय, त्यातून जे पाणी जे बाहेर निघणार आहे त्यातून प्रदूषण होणार आहे आणि ते दूषित पाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपमधून येऊन लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की या दोन्ही पाईपांचं जे काम आहे, दोन्ही जे काम आहे ते वेगवेगळे आहेत. एक केंद्र सरकारचं काम आहे, एक राज्य सरकारचं काम आहे. ते दोन्ही कामं वेगळे असल्यामुळे ते दोन्ही कामं वेगळ्याच पद्धतीने झाली पाहिजे. या दोन्ही कामं एकात करू नका.
अशी आमची मागणी आहे. असं आम्ही निवेदन 22 तारखेला माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती माण यांना दिलं होतं, पण त्याच्यावरती योग्य ती काही कारवाई झालेली नाही आहे अजूनपर्यंत. म्हणून आम्ही येत्या सोमवारी 28 तारखेला उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
तुमची नक्की काय मागणी आहे त्या दोन्ही कामाबद्दल? तुम्ही कुठल्या मुद्द्यावर उपोषणाला बसणार आहात?
हे दोन्ही कामं त्या ठेकेदारांनी व्यवस्थित केलेलीच नाही आहे. हे सगळं काम जे चालू आहे हे चुकीच्या पद्धतीनं काम चालवलेलं आहे आणि आम्हाला याच्यापासून आरोग्याला भविष्यामध्ये खूप मोठा धोका निर्माण होणार आहे. आणि हे जे काम जे झालेलं आहे, या ठेकेदार ज्यांनी हे काम केलेलं आहे त्या दोन्ही ठेकेदारांवरती योग्य ती कारवाई करून मिळावी, हे काम व्यवस्थित करून मिळावं एवढी आमची मागणी आहे.
काय कारवाईची अपेक्षा आहे तुमची?
या ठेकेदारांवरती गुन्हा दाखल करावा. भविष्यात होणाऱ्या आरोग्याचा जो प्रश्न निर्माण होणार आहे त्याला जबाबदार हेच ठेकेदारच राहणार आहेत आणि ठेकेदार राहत असताना मग दुसऱ्या कोणाला दोषी धरणार आहे आपण? या ठेकेदारांवरती कारवाई झालीच पाहिजे. त्यासोबत माझी जे आपले BDO साहेब आहेत त्यांना सुद्धा माझी मागणी आहे की त्यांनी स्वतःहून यामध्ये जातीने लक्ष घालून हा विषय मार्गी लावावा.
मागणी काय आहे तुमची नक्की आता नक्की ह्या विषयी?
संबंधित ठेकेदारांवरती गुन्हा दाखल करण्यात यावा, संबंधित ठेकेदारांवरती गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांचे बिलं अदा करू नयेत, त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं आणि त्यांची जी रक्कम जी आतापर्यंत जी अदा केलेली आहे ती शासनाने परत जमा करून घ्यावी, वसूल करून घेण्यात यावी त्यांच्याकडून.
सांगतोय मी संदीप चोरमले, या गावचा नागरिक. आमच्या गावचा आदर्श गाव म्हणून नाव लौकिक आहे. आत्ता गावामध्ये जलजीवन मिशनचे हर घर जल ही पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या संकल्पनेतनं चाललेलं काम आहे आणि या कामाचं पूर्ण टेंडर वेगळं, निधी वेगळा, या कामाचा ठेकेदार वेगळा आणि नंतर 15व्या वित्त आयोगातनं जिल्हा परिषद अंतर्गत बंदिस्त गटार या योजनेचं काम चालू आहे. ह्या दोन्ही योजना पूर्णपणे वेगवेगळ्या आहेत. तर त्या दोन्ही योजनांचं पाईपलाईन ही एकाच सरीमधून घातली जाते. त्यासाठी संबंधित ठेकेदारांना जबाबदार धरून आमचा विकास कामाला अजिबात विरोध नाही, पण संबंधित ठेकेदारांवर गुन्हे दाखल व्हावेत आणि संबंधित ठेकेदारांची चौकशी होऊन त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं.
हे आता दोन काम आहेत बरं का. एक जिल्हा परिषदचं आहे गटाराचं, त्याचा निधी वेगळा आहे. दुसरं काम आहे जलजीवनचं केंद्र सरकारचं हर घर योजना. दोन्हीची टेंडर वेगळे आहेत. दोन्ही कामं दोन्ही ठेकेदारांनी आपल्या आपल्या परिप्रमाण करायला पाहिजे होती. दोन्हीचं एकत्र घालून हे जे चाललंय ह्यात भविष्यात गटराचं पाणी पिण्याच्या पाण्यात जाऊ शकतं आणि अस्वच्छता माजून पिण्याची योजना फेल होऊ शकते. तर ही योजना आहे ती दोन्ही वेगवेगळ्या आहेत, तर दोन्ही वेगवेगळ्या झाल्या पाहिजेत हे असं आमचं म्हणणं आहे. काम होण्याला करण्याला काय अडचण नाही, पण गावाला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. जर भविष्यात उद्या काय काम करायचं म्हणलं तर परत आणखीन फुटतूट होणार आणि स्वच्छ पाण्यात गटराचं पाणी मिसळून गावात संसर्गजन्य रोग निर्माण होऊ शकतात. दोन स्कीम वेगळ्या आहेत, दोन्हीला निधी भरपूर आहे, ती वेगवेगळी कामं व्हावीत अशी आमची अपेक्षा आहे. ही दोन्ही एकत्र कामं कशी झाली याची चौकशी करावी, त्याची बिलं देण्यात येऊ नयेत आणि वेगवेगळी कामं व्हावीत अशी आमची अपेक्षा आहे.
मी किरकसाल गावचा नागरिक. माझं नाव रवींद्र बजरंग नलवडे. माझी एकच मागणी आहे की हे दोन्ही कामं जे आहेत का नाही, एकत्र होणे, वेगवेगळी बिलं निघतात, त्यामुळं व्यवस्थित व्हावं किंवा हे काय कालावधीमध्ये गटराचं पाणी पाईपलाईनमध्ये जाऊन लोकांना हानिकारक होऊ शकतं, हे जी फक्त सर्वांनी दखल घ्यावं आणि हे काम व्यवस्थित व्हावं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.